राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सात सीटं वाढवली आहेत, अजून अकरा बारा वाजेपर्यंत त्या सात सीटांचं बुकिंग घेणार आहे. आपल्या काय असेल ते साडेसाती समस्या दुःखाचं स्तंभन करण्यासाठी मौनी अमावस्येच्या पवित्र अशा शुभ मुहूर्तावर, कारण तंत्र अधिक मंत्र अमावस्येलाच चालतं, त्याच्यामुळं जर कोणाला यायचं असल्यास ताबडतोब आपल्या जो नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न त्रेचाळीस झिरो दोन संपर्क साधावा. आता आपण डायरेक्ट आपल्या स्टोरीकडे जाऊ. विषय असा आहे, पाठीमागं तुम्हाला देवी दिसत नाही, पाणी दिसत नाही, याचं कारण म्हणजे दुई पडली आणि ही जाळदुई नाही पानदुई, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी गडबडायची गरज नाही. जाळदुई कांद्याला तुमच्या हरभऱ्याला धोकादायक असते, पण ह्या दुईला घाबरायचं कारण नाही. क्लायमॅक्स चेंज होते, आपण बी चेंज झालं पाहिजे. आजची जी घटना आहे ही घटना बीड जिल्ह्यातील उंदरी या गावी घडलेली आहे. पण लातूर रेणापूर या ठिकाणची एक गृहस्थ आहेत प्रकाश सूर्यवंशी, शेतकरी माणूस, दोन सोन्यासारख्या मुली, <coughs> थुरलीचं लग्न करून दिलं जवळपासच तिथंच रेणापूरमध्ये. धाकटी तिचं नाव आहे अरुणा. ह्या मुलीचं लग्न दोन हजार एकोणीसला उंदरी या गावात तिला दिली. बघा आता ती मूळची कुठली आहे, लातूर जिल्ह्यातल्या रेणापूरमधली, आणि दिली कुठं, बीड जिल्ह्यातल्या उंदरीला, उद्धव ठोंबरे नावाच्या व्यक्तीला. आता हा उद्धव ठोंबरे समजून घ्या. उद्धव ठोंबरे ही व्यक्तीला घरी शेती आहे, आई वडील आहेत, उत्तम ठोंबरे, त्यांचं आई आहे इंदुबाई ठोंबरे, आणि हा मुलगा उद्धव ठोंबरे. आता हा उद्धवला आपल्याला मुलगी द्यावी कोणीतरी, शेती तर आहे, पण आजकाल कसं झाली शेती बघून की कोण देत नाही. त्यांनी पतसंस्थेत नोकरी पकडली, ते नोकरी आहे बाबा, शेती आहे पोटापुरती, त्या बापाला बरं वाटलं आणि ही अरुणा त्यांना दिली. लग्न झाले दोन हजार एकोणीसला. त्यांच्या संसार वेलीवर सुंदर अशी मुलगी झाली पहिली, तिचं नाव आहे राजनंदिनी. आत्ता ती पाच वर्षाची आहे. नंतर दोन वर्षांनी, एक पहिली मुलगी दोन वर्षांनी जुळ बालकं झाली. ह्या ही दोन्ही मुलीच. तीन मुली झाल्या, घरी कुरकुर चालू झाली. घरचे सासू सासरे नाराज झाले, नवरा नाराज झाला. नवऱ्यानी लग्नानंतर एक बारा महिन्यांनीच नोकरी सोडून दिली होती पतसंस्थेची, शेती करत होता. पती पत्नी संवाद असला पाहिजे, नसल्यावर काय होतं ही घटना बघा तुम्ही आता. आता आज एक तर काय आहे मकर संक्रांती, आणि संक्रांतीचं सुद्धा तुम्हाला सांगतो काय विषय. ह्या दिवशी दूध आणि दुधाचा पदार्थ खायचं नाही, ह्या दिवशी पिवळ्या कलरचं वस्त्र वापरायचं नाही, ह्या दिवशी जे जितकं होतं काय नाही दिलं तर तिळगुळ द्यावं, <coughs> जितकं होता एवढं दान द्या तुमच्या ऐपतीप्रमाणे. काय नाही जमलं तर खात्या भाकरीचा एक चतकुरभर तुकडा मोडायचा आणि पत्र्यावर जरी टाकला, आपल्या घरावर टाकला तरी कावळं चिमण्या खाणार आहेत, असा विषय ठेवायचा. त्याचं फळ मिळण्यासाठी सक्रातीचं सक्रात दोन हजार सव्वीसला आपल्यावर नाही बसली पाहिजे याची काळजी करायची. सक्रात बसणे फार खतरनाक असतं. पूर्वेकडून ती देवी निघालेली आहे, पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे, ध्यानात ठेवायचं. वाघ आणि गोडा तिचं आसन आहे, त्याच्यावर बसून आली ती. त्याच्यामुळं ही संक्रांत सगळ्याच दृष्टीने शुभ व्हावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईत मराठी माणसाचं राज्य यावं अशी माझ्या मनापासून इच्छा आहे. नाहीतर तुम्हाला आम्हाला मुंबईत यू पी बिहारी टोलावल्याशिवाय राहणार नाहीत किरकोळ गोष्टीवरून. असा हा असा विषय असतो. काही गोष्टींचा म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावला नाही पाहिजे याची दखल घ्यायची. आता झालं बुवा लग्न झालं दोन हजार एकोणीसला, पोरगी तर दिली, तिथं तीन मुली झाल्या, घरात झालं ना नाराज वातावरण. ही जी वडील आहेत त्या उद्धवचे, उत्तम ठोंबरे आणि इंदुबाई, ही दोघं बी नाराज, पोरीच होत्यात, दुनियाच होती, वाटलं झालं आमचा वंश बुडाला, अशा प्रकारचं टोमणं त्या महिलेला मारायला सुरुवात केल्यामुळे प्रचंड मानसिक तणावाखाली. नवऱ्याने समजून घेणं असतं बायकोला. नवरा प्रचंड दारूच्या आहारी गेला, शिवीगाळ करू लागला, क्वचित प्रसंगी हात उचलू लागला. ही त्या महिलेच्या डोक्यावर त्या गोष्टीचा परिणाम झाला. म्हणली काय खरं नाही, माझ्या नांदण्याचं चांदणं झालं बाई. आधार दुसरा एका नांदणाऱ्या स्त्रीला असतो माहेरचा. गेली माहेराला, बावाला बावाचराव गोविंदे, गोविंदला म्हणली मला काय नांदायचंच नाही, ही लोकं काय मला जिथे सोडायची नाहीत, असं नाही व्हायचं. आता त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सांगतोय पोलीस स्टेशनला. ते घरचे म्हणले असं नाही, तीन मुलं आहेत सोन्यासारखी, तुझा नांदायला होईन पोरग सो नशिबात असले आपलं. तिची समजूत काढून तिला जबरदस्तीने त्यांनी नांदायला परत पाठवलं. नांदायला पाठवल्यानंतर आज आहे चौदा तारीख, दहा तारखेचा विषय हा. दहा तारखेला दुपारी म्हणजे दहा जानेवारी दोन हजार सव्वीस दोन सव्वा दोनच्या आसपास राहत्या घरात पंख्याला लटकलेल्या अवस्थेत त्या तिची महिला अरुणा ठोंबरे यांनी आत्महत्या लटकत होती बाई. आता काय सोपं गोष्ट आहे का हा? एक महिला जाणं, मग माहेरची बिहेरची सगळी जागे झाली, सगळी झाली. मग त्यांनी मुलाच्या मुलीचे जे चुलते आहेत त्यांनी किशोर कुलक किशोर सूर्यवंशी यांनी युसुफ वडगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली की ही फाशी नसून हत्याची, माझ्या आमच्या पोरीला यांनी मारलं.
पी I Machindranath Shedge यांच्या म्हणजे पी I ते आणि त्यांच्या जी टीम या संबंधात अजून चौकशी करत आहे. पोलीस योग्य तो निर्णय घेतील, वस्तुस्थिती पाहून निर्णय घेतील आणि कुणालाही सोडणार नाहीत अशी मला खात्री आहे. पण ह्याच्यामध्ये सुद्धा अजून चौकशी चालू आहे, अजून कुणालाही अटक झालेली नाही, लक्षात घ्या. अजून एकाही व्यक्तीला अटक झाली नाही, पण चौकशी चालू आहे. आणि काय घडलं, कशामुळं घडलं, ह्याच्यात तुम्हाला एक बारीक ही जी घटना घडली आता दोन हजार सव्वीसला एक फार मोठी अंधश्रद्धा आहे. आणि काय होतं, जसं जसं दिवस जात्यान तसं तसं शिक्षण घेण्याचं प्रमाण लोकांचं वाढतं. ही अशिक्षित लोक आहेत ना, अंगठे बहादूर, ही ह्यांना बघून निम्या अर्धी पोरी तर लग्न करायचं नको म्हणतात, तुम्हाला सांगतो. कारण यांच्या डोक्यात आहे ना देवदा राम अंधश्रद्धा अमकं तमकं इतकं अंधश्रद्धा इतकं ठासून भरले असतात. त्यातलीच एक अंधश्रद्धा तुम्हाला ही घटना घडायला मेन कारण तुम्हाला सांगतो. मूल होणे, मुलगा होणे किंवा मुलगी होणे याच्याच त्या पत्नीचा काही दोष, ती जबाबदारच नाही आहे. याला सर्वस्वी जबाबदार तिचा नवरा आहे. तुम्ही कुठल्याही आता आपल्या थंडीचा पाहिला आपण डॉक्टरकडे जातोच ना, कुठल्याही डॉक्टरकडे जा गावातल्या आणि सांगा त्याला असं ही खरं आहे का हो? डॉक्टर तुम्हाला नाही, कारण तो एक विज्ञानाचा भाग आहे. पुरुषामध्ये एक्स आणि वाय अशी गुणसूत्र असतात, लक्षात ठेवा. स्त्रीमध्ये दोन्ही गुणसूत्र एक्स एक्स असतं, विज्ञान सांगतो त्याच्यातलं. ज्या वेळेस दोन जीवांचं मिलन होतं, ज्यावेळेस गर्भ राहण्याची वेळ येते त्यावेळेस तिकडचा एक गुणसूत्र येतं, इकडचं एक येतं, एवढं तर मान्य. तिकडचं म्हणजे कुठलं, स्त्रीकडचं दोन्ही एक्स आहे, कुठला बी एक्सच येणार ना, आलं लक्षात, एक्स येणार. मुलाचं गुणसूत्र आहे एक्स वाय आणि मुलीचं गुणसूत्र आहे एक्स एक्स, ही डोक्यात ठेवायचं प्रत्येकाने. तिकडून एक्सच येणार आहे मुलीकडून, पत्नीकडून. पुरुषाकडून एक्स तरी येईल नाही तर वाय तरी येईल. ती पुरुषाकडून जर एक्स आला, एक्स एक्स मिळलं तर काय होणार आहे, मुलगी होणार आहे. पुरुषाकडून जर वाय आला तर वाय आणि इकडचं एक्स, एक्स वाय झालं, मुलगा होणार आहे. मग आजच्या दोन हजार सव्वीस उजाडलं, लोक चंद्रावर गेली, एवढी प्रगती झाली, तरी अजून ही खंगार ढंगार भंगार अशा लोकांच्या मनात लय पुरी होत्या, अद्या सोडून दुसरी करा, लय पुरी होत्यात. ह्या अवलादींना थोडं अभ्यासात ह्यावर ह्या वयात सुद्धा शाळेत घालण्याची गरज आहे. कमीत कमी खरं काय सत्य आहे ती सत्य दाखवलं जात नाही. सगळी सुधारली. अंबानीची किती प्रॉपर्टी तयार झाली, त्या अदानीची अख्ख्या देशात पार त्यांनी पार घातला ना सगळीकडून येडा, सगळी सुधारली ना, तुम्ही केव्हा सुधारायची? हे अशा प्रकारच्या अंधश्रद्धांना खतपाणी घालून वाटोळं झालंय आपल्या देशाचं. हजारो लाखो मुली मेल्यात तुम्हाला सांगतो आत्तापर्यंत. हा, पण अवलादी आपल्या काही समाजात अशा आहेत की ह्या काय सुधारायला तयार नाहीत भाऊ. ह्यांच्या डोक्यात पोरगी झाली की बायको जबाबदार, पोरगी झाली की बायको जबाबदार, पोरगी झाली की नवरा जबाबदार, ही कोणी म्हणायला तयार नाही. आणि याला सत्य नको आहे.
कवा यांना शिवटून काढावं काय ती बी कळा ना मला. असं कुठं असतं का? कमीत कमी समाजात जगत असताना कायद्याचा विज्ञान काय म्हणतंय, त्याच्या पाठीमागं विज्ञान काय हे जाणून घेतलं पाहिजे. तर त्या जगणार आपण माणसाच्या पोटाला जाल मारले कमीत कमी माणसासारखं तरी वागलं पाहिजे ना. हा अवघड आहे. आणि ही अशा मनोवृत्तीच्या आणि हे बघा, पोरीनी पोरीच्या बापाने एखादी पोरगी एखाद्या घरात देताना ह्यांना बी पोरीच्या बापाला बी लाजा वाटल्या पाहिजेत की तुम्ही संपत्ती आहे बघत आहे बरं, हा तिला उद्या मारली तरी हरकत नाही, पण संपत्ती ते बुवा शिकावा सुधारायचे. सगळ्यात ते पोरा चुकीचं आहे असं नाही. मुल होणे किंवा मुलगी होणे हे पुरुषाचा अधिकारात असताना तुम्ही भविष्यात काय त्रास वगैरे देऊ नका हे सुद्धा बोललं पाहिजे, लक्षात घ्या. तसं तर लय परदेशात तुम्हाला सांगतो, लग्न जर करायचं असेल एकमेकाचं तर पहिल्यांदा एकमेकाचे एच I V report पाहतात, ध्यानात घ्या. हा कुठे चिकटलेला आहे का, ती कुठे चिकटलेली आहे का, हे बघितलं जातं. आपल्याकडे बघतात का काय तसं? काही नाही. आपल्याकडं अजूनही साखरपुड्यात मोबाईल आहे पोरीला, घे बाई मोबाईल फ्री गिफ्टमध्ये, अशी ताराची दुनिया आहे. त्याच्यामुळे ही जी हत्या झाली ही चटका लावून जाणारी आहे. <coughs> वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय, तीन मुली झाल्या का नाही बिनाईच्या आज, आणि आईसारखं प्रेम कुणी करू शकत नाही लेकरांच्या. काय होईल ते समजा कायदा बघून घेईन काय असेल ते त्यांचा विषय, पण एक आई गेल्यामुळे ह्या तीन पोरी आज उघड्यावर पडल्या, ही सगळ्यात दुःखाची गोष्ट आहे ह्या सणासुदीच्या मुहूर्तावर. असा विषय बघा, पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या, आणि अंधाऱ्या कायम रहे अशा प्रकारे तुम्ही जगान मी जगतो, काय आता हाय त्याला इलाज नाही. त्यामुळं कुणाला जर बगलामुखीला यायचं असेल तर त्यांनी अकरा बारा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत बुकिंग द्यावं. रामकृष्ण हरिमाऊली.